नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आठ वर्षाच्या पुढील पेट्रोल गाड्या ह्या ज्या आहेत त्या सी एन जीत अथवा इलेक्ट्रॉनिकमध्ये कन्वर्ट ह्या कराव्या लागणार आहेत. तसा कायदा आहे, काय कोर्टाचे निर्णय आहेत. मग आता ह्याच्यात काही काय बाईकवाल्या बाईक ज्या टू व्हीलर आहेत त्यांच्यात एक समभ्रम निर्माण झालेला आहे. तर पंधरा वर्ष पूर्ण झाली की ते वाहन स्क्रॅपिंगमध्येच जातं. आता त्याच्यात अशी कायद्यात तरतूद बी आहे, पुर पुनर्नोंदणी करायची आणि त्याच्यासाठी शासनानं फी ठेवलेले आहेत. तर ज्यांच्या समजा पंधरा वर्ष पूर्ण झालेत किंवा व्हायचे आहेत त्यांनी त्याची पुनर्नोंदणी करू शकता. अगदी त्याला आर टी ओच्या भाषेत म्हणायचं म्हणलं, त्या गुरु लोकांच्या दलालांच्या भाषेत म्हणायचं बोललं तर मोटरसायकलला पी टी आय म्हणतात, की पुन्हा ते पाच वर्षाचं त्यांना मिळेल. परंतु त्या टू व्हीलरना सी एन जीच बसवावं लागेल का, तर असं नाही. परंतु आठ वर्षाची रिक्षा असेल तर त्यांना मात्र ती रिक्षा, टॅक्सी, प्रवासी वाहतुकीतील वाहनं म्हणजे पर्यटक ब सगळ्या गाड्या आल्या, त्याच्यात स्कूल बस आली, ते वडाप आले, डमडम आलं, तर त्यांना ते सी एन जीत रूपांतरित करावे लागतील आणि त्या पंधरा वर्षे गाड्या चालतील. हा प्रत्येकानं विषय लक्षात घ्या, कारण टू व्हीलरवाल्यांच्यात समभ्रम झालेला आहे. पण तुम्ही पेट्रोलवर सुद्धा तुमची टू व्हीलर पुनर्रजिस्ट्रेशन होते. आता ज्या काय खाजगी गाड्या आहेत, खाजगी गाड्या म्हणजे तुमची खाजगी कार आहे, खाजगी कुठली गाडी आहे, तर त्या गाड्यांना पुनर्नोंदणी पंधरा वर्षे होताच तुम्हाला पाच वर्षासाठी मिळते आणि त्याच्यासाठी टॅक्स वगैरे सरकारनं वाढवलेलं आहे. ते तुम्ही आजच्या घडीला कायद्यातून करू शकता. मोटरसायकलवाल्यांनी त्या सी एन जीबद्दल काही घाबरायचं काम नाही. आता जर वाहनं आता सी एन जीवरतीच निघायला लागले, त्याच्यामुळं नवीन मॉडेल हे सगळे सी एन जीवरती येतात किंवा इलेक्ट्रॉनिकवरती येतात. परंतु ह्या जुन्या गाड्या ह्यांच्यासाठी प्रत्येकानं लक्षात ठेवा आणि जुन्या गाड्या खरेदी करताना बी विचार करा की जर तुम्ही गाडी बारा वर्षाची तेरा वर्षाची जर घेतली खाजगी गाडीसुद्धा, तर ती सी एन जीत रूपांतरित केल्याशिवाय तुमची ती गाडी ट्रान्सफर किंवा असं काही कुठलं होणार नाही पाच वर्षासाठी. त्याच्यामुळं हा बी प्रत्येकानं विषय कायद्याचा भाग तुम्ही विचार करून मग जुन्या गाड्या घेतानाही हे करा. परंतु टू व्हीलर बाईकसाठी पंधरा वर्षाची होण्याच्या अगोदर एक महिनाभर किंवा दोन महिने तुम्ही त्याला पुनर्नोंदणी पाच वर्षासाठी करू शकता, करून घ्या. तुम्हाला पाच वर्ष पुढं म्हणजे वीस वर्षापर्यंत तुमची ती बाईक चालेल. परंतु पेट्रोल डिझेलची जी वाहनं आहेत प्रवासी वाहतूक येतील, म्हणजे स्कूल बस बी आली त्याच्यात, रिक्षा बी आल्या. आता महाराष्ट्रात रिक्षा बी आहेत ना, सर्वत्रच ते काम चालू झालेलं आहे. आणि त्या मात्र आठ वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरी तुम्हाला सी एन जी किंवा इलेक्ट्रॉनिकमध्ये रूपांतरित कराव्या लागतील. हा ह्याचा कायद्याचा अर्थ आहे. न्यायालयाचे आदेश बी आहेत. सार्वजनिक वाहतुकीतील रिक्षा रिक्षा आली, टॅक्सी आली, एस टी महामंडळाच्या बस आल्या, त्यांना ते कन्वर्ट करावेच लागतील. किंवा नगरपालिकेच्या परिवहन सेवांच्या डिझेलच्या वगैरे बस आहेत, त्यांनाही ते करावे लागतील, तर त्यांना ते पंधरा वर्ष पुढं मिळणार. परंतु रिक्षा टॅक्सीचं हे सर्व आयुष्य जे आहे ते पंधरा वर्षाचं आहे. स्कूल बसचं सुद्धा पंधरा वर्षाचंच आहे का. त्याच्यामुळं तुम्हाला प्रश्नच येत नाही की टू व्हीलरवाल्यांच्यासाठी ही आहे. आणि खाजगी गाड्यांना मात्र पंधरा वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरी आठ पंधरा दिवस महिनाभर ते तुम्हाला त्याचं री-रजिस्ट्रेशन पुन्हा पाच वर्षासाठी करावं लागेल. तर विशेष करून बाईकवाल्यांनी काही काळजी करायचं काम नाही. तुम्ही जर पी टी आय केली तर पुन्हा तुमची पाच वर्ष मोटरसायकल चालते, म्हणजे त्याला री-रजिस्टर रजिस्टर पुन्हा नोंदणी, म्हणजे पुन्हा तुम्हाला आर सी बुक वगैरे हे सगळं येतं, नवीन सगळे येणार फक्त पाच वर्षासाठी. आणि वाहनाचे पेपर प्रत्येकानं अपडेट ठेवा. आणि तुमच्या आता हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बी ह्या तुम्हाला एकतीस मार्चपर्यंत सर्वांनी बुकिंग करायचे आहेत. रिक्षावाल्यांच्यात काही जागृती नसल्यामुळं सगळा हा लोचा आहे. रिक्षावाला काही कुणाचं ऐकतच नाही. आता भाडंसुद्धा चाललं आहे ते बेकायदेशीरच चाललं आहे, द्यायचं कॅलिब्रेशन काय करून द्या, त्यांना काय गोंधळ घालायचा ते घालून द्या, पण कायद्यानुसार तुमचं हेच काम होणार आहे. आणि ह्याच्यात सर्व दंडाच्या तरतुदी आहेत, हे बी मात्र कुणी विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.